घोषणा द्या, घोषणा.
आम्ही सर्व नागरिक या ठिकाणी दादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे आणि दादाच्या विजयासाठी आमचं आमूलाग्र म- मतदान दादाला केलेलं आहे आणि विकासाला आणि तालुक्याच्या आमच्या गावचं ग्रा शहर ही ग- गाव लेवल आणले ते दादाला आमचं आभार आहे. त्या ठिकाणी भरपूर मतदानानं आम्ही विजय केले दादाला. त्याच्यामुळे दादानी यापुढेही आम्हाला विकासासाठी, आमच्या गावाच्या विकासासाठी सतत कटिबद्ध राहतील हे आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि राज्य पातळीवर दादाला अ, मंत्रिपद द्यावं ही देवेंद्र फडणवीसला आमची कळकळीची विनंती.